मराठी माणसाचा नवीन वर्ष या गुढीपाडव्याकच चालू होता, पण हे मित्रांसोबतचे क्षण पुन्हा पुन्हा भेटतीत काय काय माहिती. आज वर्षाची शेवटची तारीख म्हणून आज आम्ही चिकनची पार्टी करूची ठरवलं. मी येऊच्या अगोदर कांदो तर कापूनच झालो. थोडंसं कांदो होतो तो मी पटापट कापू घेतले. एका साईडला कांदो तर दुसऱ्या साईडला चिकनला पेस्ट लावचा काम चालू होता. थोडंसं कांदो रवलो तो पटापट कापला आणि टोमॅटो तर कापूनच झालो. कांदो आणि टोमॅटो कापून झालो तसं टोपाक तांबा लावूक सुरुवात केला. टोपाक तांबा लावल्यानंतर टोपाच्या खाली किती जरी आग लावली तरी टोप काळा होत नाही आणि धूप सुद्धा बरा पडता. टोपाक जसा तांबा लावून झाला तसा टोप कोपऱ्यात घेऊन येला आणि चुलीवर ठेवलं. टोप जसं गरम झालो त्याच्यात तेल ओतलं. तेल जसा गरम झाला त्याच्यात कांदो टाकला आणि ढवळूक सुरुवात केला. आमचा चिकन या वाटपाचा नसता तर डायरेक्ट कांदो आणि तेलात भाजून टोमॅटो सगळा मिक्स केल्यानंतर आम्ही चिकन बनवतो. या चिकनची चव एक नंबर लागता. तुम्ही सुद्धा असा नक्की करा. वाटप न टाकता डायरेक्ट कांदो तेलावर भाजा. कांदो आणि टोमॅटोची ग्रेव्ही झाली तशी त्याच्या आला लसूण पेस्ट मसाले लावला. चिकन ओतूक सुरुवात केलं. चिकनला व्यवस्थित ढवळलं, कारण खाली जर कांदो लागलो तर टोप करपा शकता. चिकन व्यवस्थित ढवळल्यानंतर त्याच्यात चार पाच तांबे पाणी ओतला आणि चिकन व्यवस्थित शिजत ठेवलं. जसं अर्धो एक तास झालो तसं चिकनवरची झाकणी काढला आणि वास तर चिकनला एक नंबर येत होतो. त्याच्यावर कोथिंबीर मारला आणि सगळे मंडळी जेवूक बसलं. अशा मंडळींसोबत मित्रांसोबत घालवलेली मजा काय भारीच असतं. असे क्षण कोण कोण मिस करता त्यांनी कमेंट माका नक्की करा, कारण असे क्षण पुन्हा कधी भेटतीत काय काय माहिती. मी तर आता जेवूक बसतोय, तुम्ही सुद्धा येवा जेवूक आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओ.